हॅलो, आज मी बनवत आहे फ्लावर वाटाणा बटाटा ची सुकी भाजी. तर त्याच्यासाठी मी अशा प्रकारे साहित्य घेतलं आहे. टॅमॅटो, बटाटा, कांदा आणि एक वाटी मटर घेतलं आणि मी जे फ्लावर होतं ते त्याला कापून मी थोडंसं हळद टाकून आणि मीठ टाकून थोडं उकडवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतरला मी त्याच्यामध्ये राई टाकली, तेल राई टाकून कांदा टाकून त्याला थोडंसं नरम होईपर्यंत थोडंसंच नरम केलं, जास्त नाही केलं. आणि नंतरला ते झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेतलं, म्हणजे कांदा आपला लवकर शिजतो. तर अशा प्रकारे मी कांद्याला थोडंसं हे करून घेतलं. नंतरला बटाटा, टॅमॅटो आणि जे मटर एक वाटी घेतलेले ते टाकून घेतले. ते टाकून थोडंसं बटाटा शिजवून घेतला मी वाफेवर. अशा प्रकारे मी वाफेवर शिजवून घेतला तर माझा बटाटा शिजला आहे. तर नंतरला मी अद्रक लसणाची पेस्ट टाकले आणि सुके मसाले टाकून घेतले. त्याच्यामध्ये मी पावभाजी मसाला टाकला. जर फ्लावरमध्ये पावभाजी मसाला टाकला तर टेस्ट खूप छान लागते. मग नंतर तिखट मसाला टाकला, हळद टाकलं आणि आपली गरम मसाला टाकला आणि धना पावडर. अशा प्रकारे मी मसाले टाकून घेतले आणि थोडंसं ते सुकं झालं ना म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. आणि पाणी जेवढं हवं असेल तेवढं टाका, पातळ हवं असेल तर पातळ पण सुंदर लागते खायला, पण मला सुकी करायची होती म्हणून मी थोडंसंच पाणी टाकलं. तर अशा प्रकारे मी जे शिजून घेतलं आणि असं एक वाफ काढून घेतली. आणि नंतरला मी जे फ्लावर शिजवून घेतलेले ते झाऱ्याने गाळून त्याच्यामध्ये टाकून घेतले. मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं म्हणून मी मीठ कमीच टाकलं, तर मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे टाका. तर अशा प्रकारे मी त्याला हलवून घेतलं पूर्ण आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं. आणि बघा तुम्हाला जर पाणी हवं असेल पाणी टाका. तर मग थोडंसं मी 1-2 मिनटं परत मी त्याला झाकून वाफून घेतलं. अशा प्रकारे माझी फ्लावर, बटाटा आणि वाटाण्याची भाजी तयार आहे. बघा तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि माझा डब्बाही तयार आहे. Thank you बघितल्याबद्दल धन्यवाद.